Disclaimer: Naik Trading Academy, Mister Vaibhav Naik M Com, B Ed आणि जे I I B आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. अमेरिकेच्या व्हाईट हाऊसने स्पष्ट केले आहे की एक लाख डॉलर इतका एच वन बी व्हिसाचा शुल्क केवळ नवीन अर्जांवरच लागू होणार आहे. या घडामोडीनंतर T C S, Wipro, Infosys, H C L Technologies आणि टेक महिंद्रा यांसारख्या I T कंपन्यांचे शेअर्स लक्षात राहण्याची शक्यता आहे. मात्र या कंपन्या हा अतिरिक्त खर्च पूर्णपणे क्लायंट्सवर टाकू शकतील की नाही याबाबत अजूनही संभ्रम आहे. त्यामुळे I T क्षेत्रावर काही प्रमाणात दबाव कायम राहू शकतो. युएसएफडीएने कंपनीच्या पुणे बायोटेक फॅसिलिटीवर प्री अप्रुव्हल निरीक्षण पूर्ण केले आणि चार आपत्त्या ऑब्झर्वेशन्स जारी केल्या आहेत. कंपनीने सांगितले की ती या आपत्त्यांना दिलेल्या मुदतीत सोडवून युएसएफडीएला उत्तर देईल. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पूर्णांक एक्कावन्न शतांश टक्क्यांनी वाढून दोन हजार सत्तावन्न रुपयांवर बंद झाला. कंपनीने शिपबिल्डिंग, पोर्ट आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रांमध्ये रणनीतिक भागीदारांसोबत पाच करारावर स्वाक्षरी केली आहेत, जेणेकरून मॅरिटाईम अमृतकाल विजन दोन हजार सत्तेचाळीस अंतर्गत भारताच्या समुद्री महत्वाकांक्षांना चालना दिली जाऊ शकेल. कंपनीला बिहार स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून चारशे पंच्याण्णव पूर्णांक पाच दशांश कोटींचा ऑर्डर मिळाला आहे. या अंतर्गत हथौरी, अत्रार, बावंगामा, औरई मार्गावर एकवीस पूर्णांक तीन दशांश किलोमीटर लांबीचा पूल व जोडरस्ता बांधण्यात येणार आहे. हा प्रकल्प ईपीसी पद्धतीने तीन वर्षांच्या आत पूर्ण करायचा आहे. कंपनीने एनबीसीसी सोबत चार बांधकाम प्रकल्प राबवण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. हे प्रकल्प उत्तर प्रदेश, हरियाणा, गुजरात आणि दिल्ली या राज्यांमध्ये राबवले जाणार आहेत. हा करार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीमध्ये हुडकोचे सीएमडी संजय कुलश्रेष्ठ आणि एनबीसीसीचे सीएमडी के पी महादेवस्वामी यांच्या उपस्थितीत दोन्ही संस्थांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या साक्षीने करण्यात आला. या प्रकल्पांमुळे संबंधित राज्यांतील पायाभूत सुविधा विकासाला गती मिळणार आहे. स्टील पाईप्स उत्पादक कंपनीने महाराष्ट्र सरकारसोबत तीन हजार एकशे पस्तीस कोटींचा इंटिग्रेटेड स्टील प्लांट गडचिरोली येथे उभारण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. या प्रकल्पासाठी राज्य सरकारकडून आवश्यक मंजुरी व प्रोत्साहनांच्या स्वरूपात पाठबळ देण्यात येणार आहे. कंपनीने शुक्रवारी शेअर बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की दहेज येथील T D I I I plant एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लीकेज झाल्यामुळे सुरक्षित पद्धतीने बंद केले गेले. कंपनीने स्पष्ट केले की या घटनेत कोणताही नुकसान किंवा इजा झाली नाही. तसेच प्लांटमध्ये झालेली समस्या तत्काळ नियंत्रित केली गेली आणि सर्व सुरक्षा प्रोटोकॉलचे पालन करण्यात आले.
कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीनुसार तिला जर्मनीस्थित एका कंपनीकडून एक कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे. या कॉन्ट्रॅक्टअंतर्गत कंपनीला चार हायब्रिड मल्टीपर्पज जहाजे तयार करायची आहेत. कॉन्ट्रॅक्टमध्ये या जहाजांची डिझाईन, उत्पादन आणि डिलिव्हरी यांचा समावेश आहे. ऑर्डर तेहतीस ते बेचाळीस महिन्यांच्या कालावधीत पूर्ण केली जाणार आहे. या चार जहाजांच्या निर्माणासाठी ऑर्डर साईज सहा पूर्णांक चोवीस शतांश कोटी डॉलर आहे. ही जहाजे एकशे वीस मीटर लांब आणि सतरा मीटर रुंद असतील व एकवेळी सात हजार पाचशे मेट्रिक टन कार्गो वाहून नेऊ शकतील. शुक्रवारी कंपनीचा शेअर सुमारे एक टक्क्यांनी घसरून बंद झाला. कंपनीने स्टॉक एक्सचेंजला सूचित केले आहे की तिच्या सहाय्यक कंपनी अरेना बिल्जिसेआर सनायवे टिकेट एसने आपल्या दुसऱ्या सहाय्यक कंपनी अरेना कनेक्ट टेक्नॉलॉजी सनायवे टिकेट एसच्या माध्यमातून डाटागेट बिल्जिसेआर माल्समलेरी टिकेट एस सोबत एक डिफिनिटिव्ह एग्रीमेंट केला आहे. कंपनीने B P C L, H P C L आणि I O C L सोबतच्या करारावर स्वाक्षरी केली आहे. या सहकार्याचा उद्देश आत्मनिर्भर भारतच्या दृष्टिकोनाला समर्थन देणे, भारताची शिपिंग क्षमता मजबूत करणे आणि देशाची ऊर्जा सुरक्षा वाढवणे हा आहे. कंपनीला नव्याने चारशे पन्नास कोटींचा ऑर्डर मिळाला आहे. या अंतर्गत Taron A I G P U accelerated systems पुरवठा करण्यात येणार असून हा प्रकल्प वित्त वर्ष दोन हजार सव्वीसच्या अखेरीस पूर्ण केला जाणार आहे. कंपनीच्या ट्विन टॉवर्स प्रकल्पाला उत्तर पश्चिम बंगळुरू मोठा आधार मिळाला आहे. Manipal Education and Medical Group International India Private Limited यांच्या श्रुती पाई यांनी या प्रकल्पात एकशे सव्वीस कोटींची गुंतवणूक केली आहे. या गुंतवणुकीमुळे बंगळुरूच्या कमर्शियल रिअल इस्टेट मार्केटवरील विश्वास आणखी दृढ झाल्याचे संकेत मिळतात. Swan Defence and Heavy Industries Limited ने गुजरात मॅरिटाईम बोर्डसोबत चार हजार दोनशे पन्नास कोटींचा सामंजस्य करार केला आहे. या अंतर्गत पिपावव पोर्ट शिपयार्डचे आधुनिकीकरण, क्षमतेत वाढ आणि भारताच्या समुद्री पुरवठा साखळीला बळकटी देण्याचे उद्दिष्ट आहे. तसेच दोनशे कोटींच्या खर्चाने एक सेंटर ऑफ एक्सलन्स उभारले जाणार असून येथे दरवर्षी एक हजारपेक्षा अधिक तरुणांना शिपबिल्डिंग आणि डिझाईन क्षेत्रातील उद्योगसिद्ध प्रशिक्षण दिले जाणार आहे. पिरामल एंटरप्राइजेज लिमिटेडचा पिरामल फायनान्स लिमिटेडमध्ये मर्ज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रभावी होणार आहे. कंपनीने शनिवारी रेग्युलेटरी फायलिंगमध्ये सांगितले की तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिकॉर्ड डेट निश्चित करण्यात आलेली आहे. या दिनांकानंतर पिरामल एंटरप्राइजेज लिमिटेडचे शेअर स्टॉक एक्सचेंजवर ट्रेडिंगसाठी उपलब्ध राहणार नाहीत. बीएसईला दिलेल्या माहितीनुसार कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केली जाणार आहे. या बैठकीत कंपनी आणि तिच्या गट कंपन्यांमधील स्कीम ऑफ अरेंजमेंट प्रस्तावावर विचार करून मंजुरी दिली जाईल. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पूर्णांक छप्पन्न शतांश टक्क्यांच्या वाढीसह तीनशे एकोणऐंशी पूर्णांक नव्वद शतांश रुपयांवर बंद झाला.
कंपनीला दिलासा मिळाला आहे, कारण जीएसटी अधिकाऱ्यांनी आर्थिक वर्ष दोन हजार अठरा ते एकोणीस आणि दोन हजार वीस ते एकवीस साठी पाचशे अठरा पूर्णांक सहासष्ट शतांश कोटीची कर मागणी कारवाई रद्द केली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पूर्णांक चौऱ्याण्णव शतांश टक्क्यांनी वाढून तीस पूर्णांक बारा शतांश रुपयांवर बंद झाला. कंपनीने नवीन ऊर्जेचा व्यवसाय वाढवण्यासाठी दोन नवीन सहाय्यक कंपन्या स्थापन केल्या आहेत, अदानी इकोजन वन लिमिटेड आणि अदानी इकोजन टू लिमिटेड. एक्सचेंजला दिलेल्या माहितीनुसार, कंपनीची पूर्ण मालकीची सहाय्यक company Adani Renewable Energy Holding Eleven Limited हिने एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या दोन पूर्ण मालकीच्या सहाय्यक कंपन्या स्थापन केल्या आहेत. कंपनीने राजस्थान राज्याच्या R V U N L Rajasthan राज्य विद्युत उत्पादन निगम लिमिटेड सोबत संयुक्त उपक्रम केला आहे. या अंतर्गत राज्यात एक पूर्णांक दोन दशांश गिगावॉट क्षमतेचे अक्षय ऊर्जा प्रकल्प विकसित केले जाणार आहेत. यामुळे कंपनीच्या ग्रीन एनर्जी क्षेत्रातील विस्ताराला मोठी गती मिळणार आहे.